मंत्री शंभुराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाचा शनिवारी मेळावा. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांची माहिती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं येत्या शनिवार दिनांक सात जून रोजी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा संपर्क प्रमुख तथा मंत्री शंभुराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सावेडीतील माऊली सभागृहात शनिवारी दुपारी दोन वाजता हा मेळावा होणार असल्याची माहिती जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांनी दिली आहे. आगामी महापालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार हा मेळावा शनिवारी नगरमध्ये आयोजित करण्यात आलाय. मेळाव्यास नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे आणि संगमनेरचे आमदार अमोल खताळ हे प्रमुख उपस्थितीत राहणार असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्यात विचारविनिमय करण्यात येणार आहे. शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिंदे आणि जाधव यांनी केलंय.
महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने अहिल्यानगर शहरामध्ये दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता माऊली संकुल झोपडी कॅन्टीन सावेडी या ठिकाणी माननीय नामदार तथा आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री माननीय शंभूराजजी देसाई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच या जिल्ह्याचे शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलरावजी लंघे असतील, अमोलजी खताळ असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, त्याच पद्धतीने तालुका प्रमुख, शहर प्रमुख, माजी महापौर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती व सर्वच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखापासून सर्वच पदाधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं येऊ घातलेले जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनला सज्ज राहण्यासाठी आणि काही गोष्टींचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी शंभूराज देसाई येऊ राहिलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेऊन सर्वच मेळाव्याला सर्वच शिवसैनिक सैनिकांना आमंत्रित केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर जिल्ह्यांमधून जिल्हा परिषद सदस्य असतील, माजी नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जे काही लढवण्यासाठी इच्छुक असतील किंवा पद पदासाठी इच्छुक असतील अशा पदाधिकाऱ्यांचा आणि इच्छुकांचा त्या ठिकाणी प्रवेश सुद्धा केला जाणार आहे. नगर शहरामध्ये अहमदनगर महानगर अहिल्यानगर महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी त्याच ठिकाणी सर्व महापौर, नगरसेवक सर्व या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्यामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचा वाटा असावा या पद्धतीने आम्ही फुल ताकदी पूर्ण ताकदीने लढण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला उद्याचा मेळावा हा स्फूर्तीदायक असणार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक सात शनिवार रोजी दुपारी एक वाजता दक्षिण आणि उत्तर या दोन्ही प्रमुख पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला. त्या प्रसंगी आमचे संपर्क मंत्री शंभूराजजी देसाई आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत असून त्यांना आदरणीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी त्यांना तशा सूचना दिल्या आणि ते जिल्ह्या त्या आमचा जो आपला नगर जिल्हा आहे तो आमच्या शंभूराज देसाईकडे आहे, त्यामुळे ते आम्हाला त्या दिवशी येणाऱ्या सात तारखेला मार्गदर्शन करणार आहे. त्या त्याच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढील वाटचाल करत करणार आहोत, एवढेच मी सांगतो आणि सगळ्यांना आव्हान करतो पदाधिकाऱ्यांना आणि शिवसेनेला शिवसैनिकांना की त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या दिवशी माऊली संकुल येथे सभागृहामध्ये एक वाजता हजर राहावे एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आमच्या शहर शहर प्रमुखांनी सांगितलं, सात तारखेला आमचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई साहेब येणार आहे नगरला आणि संपूर्ण नगरचं पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेणार आहे माऊली संकुलात. आणि या मेळाव्याला सर्व सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमदार सर्वजण उपस्थित राहावा असं विनंती करतो, आवाहन करतो.